हाय मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला बनवून दाखवते ओल्या नारळाच्या वड्या. हे बघा, मी 1 ते 2 नारळ घेतलेले आहेत. तर त्यांची काली पाट अशी काढून टाकायची, म्हणजे आपल्या वड्या छान अशा पांढऱ्या शुभ्र होतात न खायला पण खूप चविष्ट लागतात, दिसायला पण सुंदर. मी पहिल्यांदा एक नारळ घेतलेला, परत एक दुसरा नारळ घेतला. ते बघा, असं काली पाट काढलेली आहे आणि त्याचे असे तुकडे करून घ्यायचे. मिक्सरला बारीक करून घ्यायचा. या अशा मधल्या वेळात मुलांना खायला दिलं तर खूप चांगल्या पौष्टिकसुद्धा आणि बाहेरची मिठाई आणण्यापेक्षा घरीच मिठाईसारखेच लागतात, खूप छान चविष्ट होतात. कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे. आता हे बघा, आपले काप करून झालेत, मिक्सरला बारीक करून घ्यायचे. हे बघा, एवढं बारीक करायचं. आता आपण काढून घेऊया. तूप घालायचं, छान खोबरा परतून घ्यायचा, त्याच्यामधलं दूध होईस्तोपर्यंत छान असं परतून घ्या मंद आचेवर, जास्त लाल करून नाही घ्यायचा. छान परतून घेतल्यावर भरपूर दिवस टिकते. आपण साखर घालून घेऊया. जास्त साखर घालायची नाही, कारण जास्त गोड होईल. मी मोजून मापून नाही घेत, मी अंदाजानेच घेते. तुम्हाला प्रमाण पाहिजे असलं तर मी सांगेल. ते बघा, असं छान परतून घ्यायचा. आता बघा, आपला गोला तयार होत आलेला आहे.
आपण मिल्क पावडर घालून घेऊया 2 चमचे, वेलची पावडर छान परतून घ्यायचा. साखर मेल्ट झाली की असा गोळा तयार होतो आणि टिकायला पण खूप दिवस टिकते आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही एकदा करून बघा. हे बघा, असं ताटाला तूप लावून घ्यायचा आणि काढून घ्यायचा. हे बघा, आपण पिस्ता बारीक करून घेतला आहे, तो वरून असं घालून छान सर्व करायचा. आता याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला कोणत्या नवनवीन रेसिपी हव्या असतील तर कमेंट करून सांगा. छान अशा वड्या पाडून घ्यायच्या आहे. बघा, छान वड्या पाडतात आपल्या. हे बघा, आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. खाण्यासाठी तयार आहेत.